शासकीय कार्यालयात नागरिकांच्या कामासाठी नियुक्त केलेले कर्मचारी कार्यालयीन वेळेत संगणकावर पत्ते खेळत आढळल्याचा धक्कादायक प्रकार भद्रावती पंचायत समितीमध्ये समोर आलाय. पंचायत समिती कार्यालयातील एका कर्मचाऱ्याच्या संगणकावर बसून पत्ते खेळतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नुकतेच विधानसभेत तीन पत्ती खेळताना व्हिडिओ व्हायरल झाल्याचं प्रकरण राज्यात ताजं आहे. यामुळे माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्रीपद बदललं गेलंय. अशात आता सरकारी बाबूही संगणकवर पत्ते खेळत असल्याचं दिसून आल्यानं सरकारवर टीका होतीये. व्हिडिओमध्ये संबंधित कर्मचारी कार्यालयात संगणकावर गेम्सच्या माध्यमातून पत्त्यांचा खेळ खेळताना स्पष्टपणे दिसून येतोय. हे विशेष एका युवकानं मोबाईलमध्ये चित्रित करून समाज माध्यमांवर शेअर केल्यानं प्रशासनाच्या कारभारावर गंभीर प्रश्न निर्माण झाले. या प्रकरणी भद्रावती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आशुतोष सपकाळ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हा व्हिडिओ पंचायत समिती कार्यालयाच्या कृषी विभागातील असल्याचं स्पष्ट केलंय. सदर प्रकार अत्यंत गंभीर असून संबंधित कर्मचाऱ्यावर निश्चितच कारवाई केली जाईल. या प्रकाराची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अहवालाच्या रूपात पाठवता येणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले, कार्यालयीन वेळेमध्ये जनतेची कामं आणि शासकीय कामं प्राधान्यानं पार पाडली पाहिजेत. अशा वेळेस संगणकावर बसून पत्ते खेळणं ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. याबाबत शिस्तभंगाच्या कार्यवाही संदर्भात तातडीनं पावलं उचलली जातील, असं संकेत दिले. दरम्यान स्थानिक नागरिकांमध्येही या प्रकाराविषयी तीव्र संताप व्यक्त होत असून अशा कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली जाते. सरकारी कर्मचारी जर जनतेच्या कामापेक्षा स्वतःच्या करमणुकीला प्राधान्य देत असतील तर असा कामकाजाचा दर्जा नक्कीच धोकादायक आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटत आहे. प्रशासनानं या प्रकाराची गंभीर दखल घेतल्यानं भविष्यात अशा प्रकारांना आळा बसेल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये. सरकारी कार्यालयातील कामकाजाची शिस्त आणि जनतेच्या विश्वासाचं रक्षण करण्यासाठी अधिक दक्षता घेण्याची गरज नागरिकांनी अधोरेखित केली आहे. Bureau NEWS7 Marathi, Bhadravati, Chandrapur.